महानगरपालिकेची निवडणूक साठी आज फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी आलो आमचे पुतणे छत्रपती हुतमल यांची पत्नी या राखीव सीटवर उभे राहिलेले मागासवर्गीय आणि त्यासाठी पुष्कळ हा जनसमुदाय जमा झालेला आहे आणि पक्ष प्रभावी असल्यामुळं लोकांची ओढ त्या पक्षाकडे आहे कारण या पक्षाचा नेताच अजित पवार हा धराडीचा नेता म्हणून ओळखला जातो म्हणून सगळे आमदारसुद्धा त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये सगळे मंत्री आहेत आणि अशा प्रबळ याच्यामध्ये आमचे या नांदेड जिल्ह्याचे एक वेळेस राहिलेले खासदार त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस राहिलेले आमदार आमचे प्रताप पाटील चिखलीकर हे आमचे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत आमच्या मागे भरपूर पाठिंबा आहे आणि आमची अतिशय अशा प्रकारची इच्छा आहे की आम्ही प्रभाव मताने निवडून येऊ हो। आणि चांगलं काम चालते ती चांगली सेवा करू कारण माणूसच चांगला आहे आमचा छत्रपती कुठल्याच प्रकारचा त्याला डाग नाही कोणी असं म्हणू शकत नाही किंवा छत्रपतीने असं केलं पाहिजे त्याच्यामुळं त्यानं उभं आहे ना म्हणला होता परंतु सगळे लोक त्याच्या घरी गेले आणि त्याला सांगितलं की बाबा तुम्ही उभं राहिल्याशिवाय जमत नाही तर अशा प्रकारचं चार पाच वेळेस सगळ्याच्या घराण्यामधून निवडून आलेले आहेत त्यांचं आहे आणि तो माझा पुत्री आहे आणि आम्ही सगळे मी क्रमांक ब जागेसाठी निवडणूक लढत आहे मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या पक्षाकडून लढत आहे ह्या भागाचे विकास पुरुष माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब आमदार आहेत त्यामुळं इथं विजयाची चिंताच नाही विजय होणार म्हणजे होणार त्याच्याबद्दल काहीच दुमत नाही जनतेचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे साहेबाचं काम बघतात छत्रपती दादाचं आज तीस वर्ष राजकीय त्यांचं घरानं तें, त्यांनी केलेले विकास काम त्यांच्या पाठबळावर इथं विजय कोणीच रोखू शकणार नाही आमचं युती नाही होण्याची वजा नुकसान अजिबात नाही कुठबी नाही ती काही ताकद आहे ती तर लोहा कंदर मध्ये मान्य चिखलीकर साहेबांची ताकद आहे त्याच्या पलीकड काहीच नाही मी लक्ष्मी छत्रपती धूतमाल प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवार आहे आणि साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकलाय मी पात्र ठरेल Yeah.